aditya thackeray बोलतात, थेट जाऊयात.
दौरा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा, मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे अठ्ठावीस तासासाठी अठ्ठावीस तासासाठी डॅवोस दौऱ्यावर होते. तेव्हाचे जे काही एमओयू सही वगैरे केले होते, आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झालेत, किती एमओयूज आता कामं सुरू झालेली आहेत, कुठे इंडस्ट्री सुरू झालेल्या आहेत, हा एक वेगळा विषय. त्याच्यावर आम्ही खोलावर एक वेगळी बैठक घेऊ आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ. ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे. ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची आहे, ह्या दौऱ्याची आलेली आहे. पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल, अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या घटनाबाह्य सरकारने केला होता डॅवोसच्या दौऱ्यावर, एका दौऱ्यावर. सुमारे ह्याच तारखेला गेले होते, पंधरा सोळा तारखेला गेले होते, सतरा तारखेला गेले होते, अठरा तारखेला धावत धावत परत आले होते. आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे, मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल, मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गौप्यस्फोट केला होता. तो घोटाळा लोकांसमोर आणला होता. जवळपास एक वर्ष झालेलं आहे, बरोबर एक वर्ष झाले खरं. दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठेही सुरू झालेले नाहीयेत. इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे, सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता, सगळीकडून खोदून ठेवलेलं आहे. पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी, कुठे एस टी पीसाठी असेल, स्टॉर्म वॉटर ड्रेनसाठी असेल, शिवेज लाईनसाठी असेल, तो देखील एक वेगळा विषय. पण आजचा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांसाठीच, कारण आज जे घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डॅवोसला चाललेले आहेत, त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक, म्हणजे आधी पन्नास खोके, आता पन्नास लोक ही डॅवोस दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे. आता ही लोक कोण आहेत, कशासाठी चाललेत, का म्हणून चाललेत, नक्की काम काय, ही एक वेगळी गोष्ट झाली. पण धक्कादायक गोष्ट ही आहे, जी माहिती मला काल कळली, की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं, मग आपण मंत्री असाल, अधिकृतरित्या कुठच्याही डेलिगेशनमध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल, सरकारला तुम्ही जेव्हा रेप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता, तेव्हा केंद्रीय एम ई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, परराष्ट्र मंत्री ह्यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते. ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डॅवोसला असेल, कॉप ट्वेंटी सिक्सला असेल, दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली. आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली, जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची, ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता. परवानगी देतात, असं नाही की काही लपून ठेवायला लागतं. पण गंमत अशी झालेली आहे, धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचंच असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे, ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशी दिली गेलेली आहे. मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून, तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे? ती परवानगी एम ई एला माहिती आहे का? मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का?
त्यांना जर माहिती असेल तर आनंद आहे, त्यांनी परवानगी पॉलिटिकल क्लिअरन्स जो लागतो तो दिला आहे की नाही हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीने दिला आहे की नाही, कारण यावेळी ठीक आहे, माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाहीये, माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक त्यांना इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्या वर खर्च दाखवू नये, असं सगळं आहे. आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे. पण पन्नास लोक आणि परत पन्नास लोक कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत, उद्योगमंत्री आहेत, एक खासदार आहेत, त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाहीये. त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे? राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहे? एक माजी खासदार देखील चाललेत. म्हणजे मला वाटतं ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत बिरतला नेलं होतं, आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवॉसला देणार आहेत, बघा तुम्हाला कोणाला जायचंय का. पण हे सगळं असताना वातावरण एवढं गढूळ गढूळ झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटनं जर करायची असतील, एम टी एच एल साठी आपल्याला तीन महिने थांबायला लागलं, आपल्याला दिघा रेल्वे स्टेशनसाठी आठ महिने थांबायला लागलं तयार असून, उरण लाईनसाठी देखील सहा सात महिने थांबायला लागलेलं आहे. पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच तसं पडलेलं आहे, लोकांसाठी अजून उघडलेलं नाही. हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही, महाराष्ट्रात नाही, पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता, तिथे एवढी लोक कशाला? एम एम आर डी मधून पाच की सहा लोक चाललेली आहेत, महाप्रीत नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत, एम एस आर डी सी मधून मला वाटतं तीन की चार लोक चाललेली आहेत, मूळ एम I D C खात्यातून दोन की तीनच लोक चालले आहेत. मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन ते सगळेचे सगळे चाललेले आहेत, तिथे काय करणार आहेत मला माहित नाही. त्यांचे ओ एस डीज त्यांचे तर चाललेच आहेत, एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओ एस डी चालले, मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का घेऊन नाही जाते किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ओ एस डी का घेऊन जात? मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅवॉस जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे, एक किलोमीटरची पण लांबी नसेल. तसंच डॅवॉस आणि क्लॉस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचं एक पब्लिसिस्ट चाललेला आहे, बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत. ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढी सगळे लोक डॅवॉसमध्ये नक्की सुट्टी मनवायला चाललेले आहेत, सुट्टी करण्यासाठी चाललेत, मजा घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत? आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात, आत्ता घटनाबाह्य आहेत, पण ते त्यांच्याबरोबर एक दोन ए सी एस घेऊन जाऊ शकतात, ज्या खात्याशी एम ओ यू आहे त्या निगडीत खात्याशी लोक घेऊन जाऊ शकतात. एक एक जरी घेऊन गेलं तरी बस असतं, सही करायला किती लोक पाहिजेत? आज जर कुठच्या बॅगा उचलायच्या असतील, गाडीला धक्का मारायचा असेल, काही खेळ खेळायचा असेल तिथे तर पन्नास लोक गरजेचे आहेत. पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं, कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं. केंद्र सरकारचं पण काही अंकुश राहिलाय की नाही मला माहिती नाही, पण खरं तर एम ई एने विचारलं पाहिजे. आणि मी आज एम ई एला सवाल करतोय की पन्नास लोकांचं डेलिगेशन, राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं, पण हे डेलिगेशनमध्ये कोण आहेत पुन्हा एकदा विचारतो मी. बिझनेसमॅन कोण आहेत का? तर नाही आहेत. सगळेचे सगळे पी ए आहेत, ओ एस डी आहेत आणि सगळेच लोक हे पूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन चाललेले आहेत. कशासाठी हा एक मूळ प्रश्न राहतो. ह्याच्यावर काही आपल्याला विचारायचं असेल तर विचारू शकता.
हिंदी में बता दीजिए.
हिंदी में किस तरीके से दावोस को
दावोस का मुद्दा आपने उठाया, आ, क्या आपके पास जानकारी एक और इसका तकनीकी बताइए पहलू की क्या परमिशन की जरूरत होती, कितने लोगों को ही ले जा सकते हैं?
यही बात है जो पिछले साल हमने डावोस का मुद्दा उठाया था, तो आपको याद होगा कि जो हमारे रेजीम के, क्योंकि ये सरकार मैं मानता ही नहीं हूँ, ये सरकार इलीगल है, अनकॉन्स्टिट्यूशनल है, संविधान के खिलाफ बनाई हुई सरकार है, तो ये जो सरकार के जो गद्दार गैंग के लीडर है जो पिछले साल गए थे, लगभग अट्ठाईस घंटों के लिए डावोस का दौरा करके आए थे, लेकिन उस अट्ठाईस घंटों में चालीस करोड़ का खर्चा उन्होंने किया है। दिखाया होगा पैंतीस से चालीस करोड़, मुझे पता नहीं अभी तक उन्होंने सैंक्शन किया है कि नहीं। लेकिन यही बात आती है कि इस साल का जो डावोस का दौरा है, उस टूर पे या ट्रिप पे या छुट्टी पे वो जो लोग लेके जा रहे हैं, पचास लोगों के डेलीगेशन लेके जा रहे हैं। हम महाराष्ट्र में सुनते आए थे पचास खोखे की बात, अभी पचास लोगों को लेके जा रहे हैं और क्यों लेके जा रहे हैं ये किसी को भी पता नहीं। लेकिन इन पचास लोगों में ना कोई बिजनेसमैन है, ना कोई ऐसा आदमी है या कोई ऐसी औरत है जो वहां जाके अपने महाराष्ट्र के लिए कुछ बात कर सके या काम कर सके। जो सारे के सारे लोग जा रहे हैं वो ओ एस डीज है, पी एज है, पब्लिसिटी वाले हैं, एम पी है, एक्स एम पी है, जो कोई बात एम ओ यू पे कर नहीं पाता उसको लेके जा रहे हैं, काफी सारे एजेंसीज को लेके जा रहे हैं। और ये खर्चा कैसे दिखाएंगे, क्यों दिखाएंगे? मूल बात यही है, अगर ये खर्चा खुद ने भी किया हो तो भी क्या ये एम ई ए से परमिशन इनको मिली है? क्या एम ई ए को पता है कि पचास लोगों का डेलीगेशन महाराष्ट्र से जा रहा है और सिर्फ दस लोगों की परवानगी उन्होंने ली है? क्या एम ई ए को पता है कि दस लोगों की अगर सैंक्शन दी हो तो चालीस अन्य लोग ऐसे ही जा रहे हैं? अगर आप, आपने देखा होगा तो पूरा नेशनल डेलीगेशन भी इतना बड़ा नहीं होता है। यही बात रहती है। फिर इनको क्या जरूरत पड़ी कि पचास लोगों को साथ ले, लेके जाने की?
आदित्य
त्याचबरोबर तुम्ही एक
आदित्य जी, आदित्य जी, आप बोले कि
आदित्य
महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की मागच्या वेळी जे
दस लोग की परमिशन है।
आता विवेक जी, आता हूं मैं फिर
एमओयू मागच्या वेळी जेवढे एमओयू झाले होते हजार कोटी रुपयांचे, त्यामधले किती प्रकल्प आलेले आहेत, किती आलेले आहेत त्यांच्या ठिकाणी?
त्याच्यावर आम्ही पूर्ण आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन, पण पहिला मुद्दा हाच आहे की आज मुख्यमंत्री कार्यालयाने खरोखर किती लोकांना परवानगी मिळालेली आहे एम ई ए कडून हे त्यांनी प्रेस नोट काढावी. किती लोक खरोखर चाललेत, कारण बघा नंतर व्हिडिओज तिथून येऊ शकतात, तिथे पण लोक लक्ष ठेवून आहेत किती लोक चाललेत, अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत, कशासाठी चाललेत, तिथे एमओयूच्या बरोबरच काही पैसे वगैरे बाजूला देणार आहेत का, हा एक विषय येतोच. पण त्यांनी स्पष्ट करावं की किती लोक जाणार आहेत. मी ऐकतोय काल काही लोक गेलेत, आज काही लोक चाललेली आहेत, उद्याही काही लोक जाणार आहेत. हे सगळं जे पूर्ण धुक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं. तिसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री तिथे कोणाकोणाला भेटणार आहेत, जसं आम्ही त्यावेळी जाहीर केलेली तसं यादी त्यांनी जाहीर करावी, फोटो सकट, आणि आता त्यांनी यादी पूर्ण आयटेनरी जाहीर करावी.
आदित्य जिस तरीके से मुख्यमंत्री
नहीं, एक मिनट, उनका एक सवाल था, फिर यहाँ आता हूं.
आदित्य, आपने बोला कि दस लोग के डेलीगेशन is officially allowed, आपने बोला कि पचास लोग जा रहे हैं, तो क्या इसमें दस से ज्यादा लोग के जाने की परमिशन नहीं मिलती है एमईए की तरफ से, या एमईए को सिर्फ दस ही भेजने पर स्टेट वाइज?
नहीं, नॉर्मली अगर देखिए जो हमारा एक्सपीरियंस रहा है, हमारा डेलीगेशन पिछले आ, समय का जो था डावोस में दो हज़ार बाईस का हो या फिर कॉप छब्बीस का हो, जैसे ही आप परमिशन मांगते हो, अगर उसमें कोई दिक्कत ना हो, कुछ गड़बड़ी ना हो तो मिल जाती है. हमें भी आ, दो दिनों में मिल गई थी परमिशन. तो इसमें परमिशन मांगने में क्या दिक्कत है इनको? और अगर पचास लोग जा रहे हैं तो दिखाओ एमईए को कितने लोग जा रहे हैं. ये आपके देश की ही सरकार को आप अंधेरे में रख रहे हो, ये कौन सी बात हुई?
आदित्य, मुख्यमंत्री लगातार ये कहते रहे हैं कि हम लोग काम कर रहे हैं और ग्राउंड पर बहुत सारी चीजें हमने इम्प्लीमेंट की है.
आपने दलालों का जिक्र,
अपोजिशन के लोग, यानी परोक्ष तौर पर आप लोगों का बिना नाम लिए, उन लोगों के पैरों तले जमीन खिसक गई, इसलिए हर चीज पर सवाल उठाते हैं.
नहीं, बिल्कुल हमारे राज्य के पहले तरी जमीन खिसक रही है. अगर आपने देखा तो उन्होंने बहुत काम किया है. उन्होंने पूरा डायमंड बोर्ड सूरत लेके गए हैं. उन्होंने बुलेट ट्रेन के लिए जगह फ्री दी है, लेकिन हमारे एम टी एच एल के लिए टोल लगा है. उन्होंने बहुत ही काम किया है. यानी अगर आपने देखा होगा तो वेदांता फॉक्सकॉन गुजरात भेज दिया है, एयरबस टाटा को गुजरात भेज दिया है, मेडिकल डिवाइस पार्क हो, बल्क ड्रग पार्क हो, ये सारे गुजरात भेज दिए. वर्ल्ड कप फाइनल भी हमारी बहुत गुजरात को भेज दी है. तो बहुत काम किया उन्होंने, लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं, महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाई है उसके मुख्यमंत्री हैं.
तुम्ही दलालांचा
दो सवाल, एक दलालों का जिक्र आपने किया, उसके बारे में कोई
एक मिनिट, काय की अध्यक्षांना आम्ही नेहमी बोलतो ह्या बाजूला पण बघा, तसं आज
आपने दलालों का जिक्र किया तो उसको लेकर कोई स्पेसिफिक जानकारी पाई पाई कि किसी विभाग से या टेंडर से जुड़े हुए?
आ, नहीं, आप देखिए ना, आप अगर आज जैसे पैप्स होते हैं एयरपोर्ट पे तो आप देखिए कौन कौन किसका किसका फोटो आप निकाल सकते हो, वहां वहां तो आएगा ही फोटो.
किती आहेत असे दलाल, किती आहेत?
तीन चार आहेत. आणि तुम्हाला हेच सांगतो मी, मुख्य गोष्ट हीच आहे, ते दलाल मित्र वगैरे ती सगळी कंपनी एक आहे. पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे. माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको स्पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक, ते ठीक आहे, चला ते पण मी मान्य करतो. मुलांना पण घेऊन चाललेत, म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं, लंडनला नाटक होतं ना, तसं वराड निघालंय डायव्हर्सला, असं सगळं चाललंय.
क्या आपको लगता है
यामध्ये कोणाची मुलं आहेत काय स्पेसिफिक?
आता हे कसं मी सांगू, तिथे तुम्ही बघा बघा मी कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणाचं नाव घेत नाही, कारण मूळ भांडण माझं त्या व्यक्तीबरोबर नसतं, पण जी चालली पद्धत आहे ते बदलण्यासाठी मी करत आहे.
क्या
आणि जसं मी सांगितलं, स्पष्टीकरण यावं.
एक और।
क्या आपको लगता है कि क्या आपको लगता है कि जिस तरीके से दावोस में इतना बड़ा डेलीगेशन जा रहा है, उससे इन्वेस्टमेंट कम होगा और जो राज्य का खर्च है वो बढ़ेगा?
मुझे लगता है इस पे एक ही बात है, प्रिंसिपल की बात है. पहली बात तो जो आप लेके जा रहे हो जिन लोगों को, उनकी परमिशन पॉलिटिकल क्लियरेंस के एम ई ए से आपने लिया है, क्या फाइनेंस मिनिस्ट्री से लिया है? दूसरी बात, अगर लिया होगा तो फिर छुपाने की क्या बात हो. तीसरी बात, जो काम सात या दस लोग कर सकते हैं, चलो पंद्रह लोग कर सकते हैं, वहां पचास लोग जाने की क्या जरूरत है, पूरी फैमिली जाने की क्या जरूरत है? यही बात रही.
आदित्यजी, नार्वेकरांनी निकाल दिला आणि याविरोधात
ते आतच आहेत.
ते दुसरे नाव.
आदित्यजी, नार्वेकरांनी दिलेल्या निकालावरती तुम्ही सुप्रीम कोर्टात जातात, कुठेतरी कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा सुद्धा हे संपूर्ण प्रकरण आहे.
काही काही मी त्या विषयावर आता कुठचंही वक्तव्य करणार नाही, कारण परत गौप्यस्फोट किंवा असं किती दुसरं भलतीकडे हा विषय जाईल. आपल्याला नेहमी माहिती आहे की त्याच विषयावर आत्ताचा जो डायव्होर्सचा विषय त्याच्यावर मी बोलेन, पण ह्याच्यावर वेगळी प्रेस कॉन्फरन्स.
परंतु ते एक एक रेसकोर्स.